जय भीम मित्रांनो. मित्रांनो, 3 जानेवारीला माता सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आणि 12 जानेवारीला राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांची जयंती आहे. मित्रांनो, माता सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ माँसाहेब या दोन्ही स्त्रिया आहेत आणि आपल्या भारत देशाचा गौरव आहेत. परंतु आज भारत देशाची परिस्थिती जर बघितली तर आज देशभरामध्ये महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. माता सावित्रीबाई फुले यांच्या देशात, राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या या भारत देशात मुलींवर अत्याचार होतात ही फार दुर्दैवाची गोष्ट आहे. आज आपण 21व्या शतकात वाटचाल करत असलो तरीसुद्धा महिलांना समान संधी व दर्जा प्राप्त झालेला नसल्याचे चित्र आज बघायला मिळते. महिला शिक्षित झाल्या, त्यांचे क्षेत्र चूल व मूल इतपत राहिलेले नाही. महिला ह्या पुरुषांच्या बरोबरीने प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहेत. कायद्याने स्त्रियांना समान दर्जा दिलेला आहे, तरी स्त्रियांना समाजामध्ये आज समानतेने, आदराने माणूस म्हणून वागवले जाते का? नोकरीसाठी घराबाहेर पडलेल्या स्त्रियांना घरात व बाहेर संघर्ष करावाच लागत आहे. समाजामध्ये स्त्रिया सुरक्षित नाही ही खूप लाजिरवाणी बाब आहे. बलात्कार, कौटुंबिक हिंसाचार, हुंडाबळी, आर्थिक शोषण, मानसिक शोषण, मानसिक अत्याचार, देह व्यापारास बळजबरी करणे यासारख्या अनेक घटना आज देशात घडत असतात. तरुणींना जाळ्यात ओढून त्यांना ब्लॅकमेल करणे आणि त्यांच्याकडून अनिष्ट कार्य करून घेणे यासारखे गुन्हे रोज रजिस्टर होत असतात. हे भयावह चित्र जर बदलायचे असेल तर फक्त कागदावर कायदे बनून चालणार नाहीत, तर आपल्या हक्कांबाबत कायदे जाणून घेण्यासाठी प्रत्येक स्त्रीने जागरूक होण्याची अत्यंत गरज आहे. आज मुली मुलांच्या बरोबरीने शिकून सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहेत. इंजिनियर, डॉक्टर, पायलट, वकील, जज, IPS, IAS अधिकारी होत आहेत. अंतराळात भरारी घेत आहेत. वैज्ञानिक व उद्योजक सुद्धा बनलेले आहेत. पण स्वातंत्र्य देशात त्या सुरक्षित नाहीत. त्याचे कारण आहे की त्यांना कायद्याचे ज्ञान नाही, त्यांना आपल्या हक्कांची जाणीव नाही. महिलांना जर आपल्या हक्काची जाणीव झाली तर त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवू शकतील. अत्याचाराविरुद्ध ठामपणे उभे राहण्याची मानसिकता समाजामध्ये तयार व्हायला पाहिजे. शहरातील ज्या सुशिक्षित मुली आहेत त्या सुद्धा अन्यायाविरुद्ध उभे राहत नाहीत, कारण बालपणापासूनच मुलगी असल्याचा ठसा त्यांच्या मनावर उमटविला जातो. तर हे कुठेतरी थांबायला हवे आणि महिलांनी देखील त्यांना असलेले हक्क व त्यांच्या प्रगतीसाठी त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचाराला पायबंद घालण्यासाठी असलेल्या कायद्यांची माहिती करून घेऊन त्यांचा आधार घेतला पाहिजे. म्हणूनच माता सावित्रीबाई फुले आणि राष्ट्रमाता जिजाऊ माँसाहेब यांच्या जयंतीनिमित्त महिलांविषयी असलेले विविध कायदे याविषयी आपण सिरीज घेऊन येत आहोत, जेणेकरून महिलांना त्यांच्या हक्कांविषयी, त्यांच्यासाठी बनलेल्या कायद्यांविषयी माहिती हवी हा उद्देश समोर ठेवून आपण ही सिरीज घेऊन येत आहोत. तरी सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या संपर्कातील ज्या जितक्या काही महिला आहेत, मुली, मैत्रिणी आहेत, त्यांच्यापर्यंत ही माहिती शेअर करा. धन्यवाद.